मित्रांनो, वाहिनीवरील सर्वच मालिका या प्रेक्षकांचे खूपच मनोरंजन करत आहे, पण लवकरच आता प्रेक्षकांच्या आवडत्या आणि लोकप्रिय मालिका बंद होणार आहे. तर नेमकी कोणत्या ही ती मालिका का बंद होणार आहे ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, सध्या स्टार प्रवाहिनी TRPच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे, पण हे पहिलं स्थान असंच टिकून राहण्यासाठी वाहिनी सतत नवनवीन मालिकेंच्या घोषणा करत आहे. वाहिनीने नुकतंच काजळ माया नवीन मालिकेची घोषणा केली आहे. ही मालिका 27 ऑक्टोबरपासून रात्री 10:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर आता ही नवीन मालिका सुरू होणार असल्याने कोणती मालिका बंद होणार असा प्रश्न आता चाहत्यांच्या मनात उपस्थित झाला आहे आणि ते जाणून घेण्यासाठी चाहते खूपच उत्सुक आहेत. तर आता ही नवीन मालिका सुरू होणार असल्याने वाहिनीवरील खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेली अबोली ही मालिका बंद होणार आहे. या मालिकेचा शेवटचा भाग हा 25 ऑक्टोबरला प्रदर्शित होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाहिनीच्या निर्णयाबद्दल काय वाटतं आणि अबोली ही मालिका कशी वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.